The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.
साधू साधू साधू. आज आम्ही या पवित्र अशा धम्मभूमी ठरलेल्या सारनाथ येथील ऋषीपतन मृगदाय वनामध्ये आहोत. आपण पाहताय माझ्या पाठीमागे जे सुंदर सुरेख असं बुद्ध विहार आपणास दिसते आहे ते सारनाथ येथील मुलगंध कुटी बुद्ध विहार आहे. श्रीलंका येथील अनागारिक धम्मपाल त्यांचा पुतळा आपण पाहू शकता. त्यांनी संपूर्ण जीवन आपलं बुद्ध धम्मासाठी समर्पित केलं आहे आणि भारतामध्ये येऊन बुद्ध धम्माच्या पाऊल खुणा शोधून काढल्या. बौद्ध संस्कृतीला उजागर करण्यासाठी त्यांनी महत् प्रयास केला, जीवाचं रान केलं, प्रचंड मेहनत घेतली, विरोधाला ते सामोरे गेले, परंतु खचून न जाता इथल्या सर्व बौद्ध स्थळांना त्यांनी प्रकाशात आणण्याचा कसोसीने प्रयत्न केला आणि या सारनाथमध्ये त्यांनी धम्म स्कूल तयार केलं, कॉलेज तयार केलं आणि हे सुंदर असं बुद्ध विहार त्यांच्याच नेतृत्वामध्ये, त्यांच्या प्रयत्नाने या सारनाथमध्ये आपल्याला उभं असलेलं दिसते आहे. हे मूलगंध कुटी बुद्ध विहार आहे. या बुद्ध विहाराला श्रीलंकेच्या पद्धतीने त्यांनी निर्माण केला आहे. या बुद्ध विहारामध्ये भगवान बुद्धांचे अस्थि धातू आहेत आणि या बुद्ध विहाराच्या अगदी बाजूलाच उजव्या बाजूला ऐतिहासिक असा धम्मेक स्तूप आहे, ज्या ठिकाणी आपल्या भगवान सम्यक संबुद्धांनी पंचवर्गीय श्रावकांना धम्मचक्र प्रवर्तन सूत्राचा उपदेश केला. असे धम्मेक स्तूप सुद्धा याच्या अगदी बाजूलाच आहे. ही पवित्र भूमी आहे. एक श्रीलंका येथील गृहस्थ उपासक या भारतामध्ये येतो, तो भिक्खू जीवनही जगतो, उपासकाचंही जीवन जगतो आणि इथे येऊन तो बुद्ध धम्मासाठी आपलं जीवन समर्पित करतो. तेव्हा आपण सर्वांनी अनागारिक धम्मपालाच्या जीवनापासून एक प्रेरणा घेतली पाहिजे. धम्म जीवन जगण्यासाठी स्वतःला मोटिवेट केलं पाहिजे. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला आदर्श बौद्ध समाज निर्माण करण्यासाठी आपण कंबर कसली पाहिजे, स्वतःला बौद्ध बनवलं पाहिजे आणि इतरांनाही बौद्ध बनण्यासाठी आपण प्रेरित केलं पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून आम्ही नेहमी करिता सातत्याने लोकांना धम्माची गोडी लागावी, लोकांना प्रेरणा मिळावी म्हणून धम्म सहलीचं आयोजन करीत असतो. आणि याच धम्म सहलीच्या माध्यमातून या नोव्हेंबरमध्ये आम्ही या पवित्र अशा धम्मभूमीला भेट देण्यासाठी या सारनाथमध्ये आलो. आम्ही नेहमीच इथे येतो. जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा पॉझिटिव्ह तरंग, भगवान बुद्धाचे सकारात्मक तरंग, मंगल मैत्रीचे तरंग आम्हाला अनुभवायला मिळतात. आमची श्रद्धा बुद्ध धम्म संघावरती आहे. निश्चितपणे त्या भगवान बुद्धांनी आपल्या भारतवर्षामध्ये राहून सव्वीसशे वर्षांपूर्वी अनेक अनेक लोकांमध्ये सकारात्मक बदल घडवला. स्वतःच्या मनाला जिंकणं हीच मोठी गोष्ट आहे. जगाला सहज जिंकता येते, परंतु स्वतःच्या वरती विजय प्राप्त करणे हा सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ विजय आहे, असा संदेश भगवान बुद्धांनी दिला. आणि त्यामुळे भगवान बुद्धाला वंदन करण्याहेतू या सारनाथमध्ये जगभरातील असंख्य श्रद्धावंत लोक लाखो रुपये, हजारो रुपये खर्च करून इथे येत असतात. आमच्या समवेत सुद्धा महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून, देशामधून, खेड्यामधून बौद्ध बांधव, उपासक उपासिका आलेले आहेत. त्यांना या स्थळाची माहिती मिळावी आणि म्हणून हा आपल्या The Great Happiness या युट्यूब चॅनलसाठी छोटासा व्हिडिओ बनवत आहे. निश्चितपणे हा व्हिडिओ आपल्याला प्रेरित करेल. आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये मरण्या अगोदर आपण जो काही सम्यक आजीविकेतून पैसा कमवतो त्या पैशातून बुद्ध धम्म दर्शन सहलीमध्ये सहभागी होत राहावं आणि सारनाथ असेल, लुंबिनी असेल, कुशीनारा असेल किंवा बुद्धगया असेल या ठिकाणी येऊन आपण आपली श्रद्धा प्रकट कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.